बातमीचा IMPACT. सावंतवाडी तालुक्यातील सातार्डा न्हयबाग पूल धोकादायक झाला आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाजूने रस्ता आणि पुलाच्या मध्ये घातलेल्या स्टीलच्या प्लेट तुटून दोन महिने झाले. याबाबत संबंधित यंत्रणेला वारंवार कल्पना देऊनही काहीही झाले नाही. या आशयाची बातमी काल दिनांक अकरा मार्च रोजी Satyarth Maharashtra News चॅनलला प्रसिद्ध झाली. या बातमीचा IMPACT चोवीस तासाच्या आत दिसला. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेऊन तुटलेल्या स्टीलच्या प्लेट्स काढल्या आणि नवीन स्टीलच्या प्लेट्स त्या ठिकाणी बसवण्याचे काम आजपासून सुरू केले. त्यामुळे वाहन चालक स्थानिकांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच ही तात्पुरती स्वरूपातील उपाययोजना न करता या विभागाने या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणीही वाहन चालकांमधून होत आहे. मात्र सत्यार्थ न्यूज चॅनलच्या या बातमीने तात्काळ प्रशासनाने दखल घेतल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. संजय पिळणकर, सत्यार्थ न्यूजसाठी, सातार्डा, सावंतवाडी.